नमस्कार मंडळी, मी संदेश तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आहे badlapurमध्ये. जो badlapurमध्ये नवीन हायवे होतोय badlapur panvel, तर त्या हायवेचा आपण अपडेट घेणार आहोत. एक्झॅक्टली त्या हायवेचं काम कुठपर्यंत आलं आहे आणि बाकीच्या काही गोष्टी हायवे संदर्भातल्या आपण बघणार आहोत आपल्या व्हिडिओमार्फत. तर आता मी आहे ओल्ड पेट्रोल पंपच्या इथे. हा समोर आहे ओल्ड पेट्रोल पंप आणि हा जो तुम्ही रोड बघताय, हा हॉरिझॉन्टल जो आहे, हा जो रोड आहे हा badlapur काटई रोड आहे. आणि या इथून जो सरळ जो रोड जातोय तर तो आहे badlapur panvel highway. तर बघूया आपण त्याचं काम आता कुठपर्यंत झालंय ते. चला तर मित्रांनो, आता आपण ना काटई badlapur highway जो आहे तिथून एक्झिट केलं आहे आणि आता आपण आलेलो आहे badlapur panvel हायवेला. आणि आता आपण पोचलेलो आहे कात्रप व्हॅली येथे. तुम्ही बघू शकता कात्रप व्हॅली, इथपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे. पुढे पण आपण जाणार आहोत. आणि हायवेला आता असे काही शॉप्स वगैरे सुद्धा झालेले आहेत, हे बघा. मित्रांनो, सनसेट बघा, आपण संध्याकाळी आलोय, संध्याकाळची वेळ आहे, सनसेट बघायला मिळाला आपल्याला. मित्रांनो, आता आपण आहोत शिरगाव एक्झिटला, म्हणजे मोहन पाम वगैरे जो एरिया आहे badlapurमधला, तर त्या ठिकाणी आहोत. आणि हे बघा समोर असं काहीच आहे. हा जो रोड जातो हा जातो badlapur स्टेशन वगैरे मोहन पाम साईडला. हा आपला हायवे आहे panvel highway. आणि मित्रांनो, इथून एक आपल्याला मस्त व्ह्यू दिसतोय. समोर जो आहे तो आहे चंदेरी फोर्ट, त्याचं पीक आपल्याला इथून दिसतंय. तर असा मस्त नजारा आपल्याला अनुभवायला मिळाला इकडे. तर मित्रांनो, बरीचशी डेव्हलपमेंट ना या रोडला आपल्याला दिसते झालेली. इथे बघा एक टर्फ सुद्धा झालेला आहे, क्रिकेटसाठी टर्फ आहे. आणि आता आपण थोडं पुढे जाऊन बघतोय अजून की कुठपर्यंत आपल्याला जाता येईल तेवढं जाऊ.
समोर तुम्ही बघत असाल बिल्डिंग्स दिसतात आपल्याला. म्हणजे पहिले या रोडला नव्हतं काही एवढं, पण आता बिल्डिंग्स वगैरे खूप सारे असे डेव्हलपमेंट चालू आहे या रोडला. तर मित्रांनो, आता आपण हायवेपासून म्हणजे आपण जिथून हायवेला एंट्री केली तिथपासून कमीत कमी 2 ते 2.5 किलोमीटर आतमध्ये आलेलो आहे आणि 2 ते 2.5 किलोमीटरपर्यंत डेव्हलपमेंट वगैरे प्रॉपर झालेले आहे. हायवेचं तर काम झालेलंच आहे, पण आजूबाजूलासुद्धा भरपूर साऱ्या प्रॉपर्टी रेसिडेन्शियल आणि कमर्शियलसुद्धा डेव्हलप झालेले आहेत. काही काही शॉप्स म्हणजे चालूसुद्धा झालेले आहेत. आता आपण आलेलो आहे सह्याद्री चौकचा जो एक्झिट आहे तर तिथे आलेलो आहे मी. आणि इथून पुढे थोडंसं बिल्डिंग्स वगैरे आपल्याला तुरळक दिसत आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो. आता हा संपूर्ण असा ओसाडच परिसर आहे आणि आपल्याला इथे एक बिल्डिंग दिसते, त्याच्यानंतर तिथे काही बिल्डिंग्स दिसत आहेत. तर हा पॅसेज पूर्ण आता मधला ओपन आहे. पुढे आपण जाऊन बघूया कुठपर्यंतचं काम कंप्लीट झालेलं आहे ते. चला, हे बघा, आपण तिथून 200 मीटरच पुढे आलो असेल, 200 ते 250 मीटर. आणि या इथे पुढे आपल्याला रस्ता नाही दिसत आहे जायला, तर I guess इथपर्यंतच काम कंप्लीट झालेलं आहे हायवेचं. तर मित्रांनो, आता इथे पोचलो मी आणि तुम्हाला मी मगाशी सांगितलं की इथे आपल्याला आल्यानंतर इथपर्यंतच रोड आहे, तिथून पुढे पूर्ण अजून काम झालेलं नाही आहे. पण आता इथे आपल्याला एक काका भेटलेत. हे बघा काका, तुमचं नाव?
कृष्णा लक्ष्मण ढमढेरे.
कृष्णा लक्ष्मण डमडेरे. तर यांनी आपल्याला एक नवीन माहिती दिली आहे. म्हणजे आतापर्यंत मी समजत होतो की पनवेल हायवेचं काम तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून इथपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे आणि इथून असा रोड जाणार आहे असं मला वाटत होतं या बाजूला, पण काकाने सांगितलं की तो रोड तसा न जाता तो इथून येऊन असा स्ट्रेट जाणार आहे या बाजूला. तर अजून इकडे तर काहीच नाही आहे. इकडे तुम्ही बघताय गुरं वगैरे चरतायत आणि पूर्ण इथे डंप केलेलं आहे सगळं मटेरियल वगैरे. तर अजून काहीच नाही आहे इथून पुढे. काकांकडनं आपल्याला ही माहिती मिळाली नाही, तर आतापर्यंत मी असं समजत होतो की हा हायवे या बाजूने असा जाणार आहे वरच्या साईडला. माझ्या मागे तुम्ही तो डोंगर बघू शकता. तो जो डोंगर आहे ना तो पूर्ण फोडला जातोय. तो ॲक्च्युली प्रायव्हेट मालकीचा आहे कोणाच्या तरी, आणि मला वाटत होतं की तो तिथे टनल होणार आहे. तर थोडंसं मला मिसगाईड करण्यात आलेलं अगोदर, पण आता या काकांनी सगळे डाऊट्स माझे क्लिअर केले, बरंच त्यांच्याबरोबर आता चर्चा केली. तर तो प्रायव्हेट प्रॉपर्टीमधला तो डोंगर आहे, तर त्याचं पूर्ण काम म्हणजे त्याला क्रशरने वगैरे फोडलं जातं आणि त्याच्यापासून खडी वगैरे बनवली जाते, तर त्याचं ते काम चालू असतं. तर मित्रांनो, आता आपल्याला ही माहिती म्हणजे मिळाली आहे, तर त्यामुळे पुढे तर जाण्यात काही पॉईंट नाही आहे, कारण की पुढे काहीच नाही आहे जाण्यासारखं. तर panvel highway म्हणजे ऑलमोस्ट आता आपण बघितलं तर badlapur काटई रोड आहे, तर त्याचा जो एक्झिट आहे तिथून आपण एंट्री केली आणि तिथून ते इथपर्यंत साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरचाच कंप्लीट झालेला आहे माझ्या मते तरी. म्हणजे आता मी जे बघतोय तर माझ्यासमोर तर मला 2 ते 2.5 किलोमीटरचाच हायवे कंप्लीट झालेला दिसतोय, पुढे काहीच नाही आहे. तर बघू आता पुढे. काकांनी सांगितलं की थोडंसं एक 3-4 किलोमीटर गेल्यानंतर थोडं पुढे अजून काम चालू आहे, म्हणजे काम टप्प्याटप्प्याने चालू आहे. तर पुढचं आपण बघूया, ज्या वेळेला कवर करता येईल त्यावेळेला कवर करू. तर आता व्हिडिओ तर इथेच थांबवतो. काकांशी थोड्या अजून गप्पा करतो, कारण की ते खूप मला व्हॅल्युएबल नॉलेज देत आहेत. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. बाय.